काय झालं पंशुल, एवढं घाईघाईत का बोलवलंस?
हां, काही घोटाळा तर नाही केलंस ना तू?
काही प्रॉब्लेम आहे का? कुणी काय बोललं का तुला? काय झालं?
बोलू का अजून काय प्रश्न आहेत तुमचे? परवा एक्झाम आहे आणि माझी काहीच तयारी नाही झाली.
मग इकडे काय करतोयस? घरी जाऊन अभ्यास कर ना.
तेच तर होत नाही.
वर्षभर अभ्यास कोण करणार? हे असं कसं घडलं? मार्क का कमी पडले? असं विचारायचं हो ना?
अगं बाई, तू शांत हो. इथे धीर जायचं सोडून काय चाललं काय तुझं?
मग काय करणार आपण? कसली मदत करणार?
मला काय माहिती, त्याला विचार.
पळून जाऊ का?
जा.
फक्त एका एक्झामसाठी?
त्याऐवजी एखादा फ्रीजचा बॉक्स आहे का?
हो.
तो जो बॉक्स आहे ना,
हां.
त्या बॉक्समध्ये
हां, त्या बॉक्समध्ये काय?
त्यात लप कोणाला सापडणार नाहीस.
ए चल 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 निघ चल.
<laughs> कोणालाच कळणार नाही, शिक्षकांना पण नाही आणि आई वडिलांना पण नाही. भित्री भागूबाई. <laughs>
ए भित्रा नाही आहे मी, पण काय करू कळतच नाही.
मग
अरे परी, तू तर माझ्या पुढे बसते ना, मग मला दाखवशील का पेपर?
वा वा, म्हणजे मेहनत मी करायची आणि तुला आयता दाखवायचं.
अरे यार, आता एकच मार्ग आहे, असं हातावर लिहून जातो, मग शर्ट फोल्ड केल्यावर बघता येईल.
न्यूटनचे लॉ माहिती आहेत?
हां, तीन लॉ आहेत ना, एक इकडे लिहेल, बाकीचा इकडे लिहेल आणि पायावर पण लिहेल.
पोटावर लिहायचं विसरलास.
हा रे,
वेडा आहेस का तू? याऐवजी अभ्यास कर ना.
नाही होणार ग, काय करू?
झालं बोलून? Every action has an equal and opposite reaction.
हा तर न्यूटनचा पहिला लॉ आहे.
अरे पहिला नाही, तिसरा लॉ आहे.
पहिला असो का तिसरा, ह्याचं हिते काय? एक्झाममध्ये येणार आहे का?
ते माहीत नाही, पण यानुसार जी ॲक्शन होणार आहे त्याला रिॲक्शनही होणारच. कर्माच्या सिद्धांतानुसार जर आपण चांगलं काम केलं तर चांगलं होईल आणि वाईट केलं तर
वाईट, पण चीट केल्यावर थोडी असं काय होईल?
पकडला गेलास ना, रस्टिकेट होशील कायमचा.
हां, मग तुझे दोन्ही आयांची जी रिॲक्शन असतील ना ते तू बघ.
पंशुल, हे असंच चोरून मार्क्स मिळवणारस का?
हे असं शिकणार आहेस का तू? हे माझे संस्कार नाहीयेत, हे तुझेच संस्कार असतील सोनाली. आली मोठी शाणी.
माझे कॉपी करून मार्क्स मिळवणे हे तुझे संस्कार असतील, माझे नाही.
हो, मी वळण चांगलंच लावलंय, पण हे सगळं तुझ्यामुळे घडतंय, कळलं? हे देवा, हा कधीच असा नव्हता, हिने बिघडवलं याला.
नको नको, बॅड आयडिया.
तुझं तू बघ, मी तर चालले अभ्यास करायला. तसं पण तुला वर्षभर अभ्यास करायचाच नसतो, पण मला तर फर्स्ट यायचंय. मी चालले.
ए ए जा तू, तसं पण तुझी गरज नाहीये. harshali आहे ना, करशील ना मदत harshali, प्लीज?
काय चाललंय तुझं? हा हा बोल ना, काय चाललंय तुझं?
काय नाही रे, थोडी बॉडी बनवतोय.
झाली का बॉडी? मग काय रिझल्ट लागला?
येस, मी पास झालो, मी करून दाखवलं. आणि harshali, हे सगळं तुझ्यामुळे झालं. तू जर तुझ्या योग सिद्धीचा वापर करून मला येणारे पेपराचे प्रश्न नाही सांगितले असतेस तर
तर तू फेल झाला असतास. harshali, तू हे चुकीचं केलंस. हा, तू तुझ्या शक्तीचा वापर चुकीचा केलास. अगं, हे माझ्यासारख्या अभ्यास करणाऱ्या मुलींवर आणि मुलांवर हा अन्याय नाही का?
अगं तसं काही नाही केलं मी, ऐक.
अगं काय ऐकू, मग हा पास कसा झाला?
अगं तिने काहीच नाही केलं, फक्त शाळेतले काही नोट्स त्याला दिले आणि सांगितलं की हेच येणार आहे म्हणून.
मग हेच आलं असेल ना?
नाही, सगळं नव्हतं आलं.
तिने तुला फक्त अभ्यास करायला लावलं, तिने काही तिची शक्ती विक्ती वापरली नाही. आणि वापरली असती तर?
याला तर सगळे प्रश्न लिहिता आले असते मग.
म्हणजे harshali, तू मला फसवलंस?
मी जर हे तुला सांगितलं नसतं ना तर तू ना विश्वास ठेवून नीट अभ्यास नसता केलास.
हम्म
हम्म
आणि चीट करून कॉपी करून तू जगाला नाही स्वतःला
हम्म
हम्म आणि खोटं बोलून चीट करून मार्क्स मिळवण्यात काय मोठेपणा.
फसवतोयस.
हो, तू दुसऱ्यांशी खोटं बोलशील, पण या मनाचं काय?
माझी चूक मला कळली. आता मी घरी जाऊन माझं रिझल्ट दाखवतो.
पण घरी जाण्या अगोदर माझा विचित्र भविष्य ऐकून जा.
हं?
तू पास झालास म्हणून तुझ्या दोन्ही आई तिथे तुझा सत्कार करायला उभे आहेत.
हम्म.
आणि
नाही, मला नाही ऐकायचे.
माझं बाळ पास झालं. हम्म.
तुझं नाही, माझं बाळ येते.
ए, माझ्यामुळे पास झालाय तो.
ए, मी मेहनत घेतली म्हणून तुला शिकवायची काय?
मला जास्त शिकवू नकोस हा. तुला.
आज तर मी घरीच नाही राहणार.
अरे जा रे, आज तर तू घरी जाच.
अरे जा रे, आज तर तू घरी जाच.
नाही रे, नको नको.
हम्म, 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 हम्म.